हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. आज मी राजमाची भाजी बनवलेली आहे, भेंडी आणि वांग्याची भाजी, सलाद आहे, भात आहे आणि चपाती आहे. तर अशा वांग्याचे मी दोन भाग केलेले आहे आणि त्याचे काप करून मग शिजायला टाकलेले आहे. आपल्याकडे शक्यतो गोल वांगीच वापरली जातात महाराष्ट्रामध्ये. बस त्याच्यावरती डिशवरती मी पाणी ठेवलेलं आहे, म्हणजे मग वाफेवरती कोणतीही भाजी शिजवायची असेल ना तर असं करायचं. आणि हे पहा, वांग्याचे दोनच भाग केलेले आहेत मी. त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर, हळद आणि गरम मसाला टाकला आणि मीठ टाकले चवीनुसार. हे पहा, असे लांब लांब झालेले आहेत का. बस एवढंच ध्यानात ठेवायचं, सुकी भाजी अशी वाफेवरती करायची असेल तर वरती डिशमध्ये पाणी ठेवायचं, डिश असो किंवा ताट असू द्यात. आणि इकडे कुकरमध्ये मी राजमाची भाजी तर फोडणी देऊन ठेवली आणि भात लावलेला आहे कुकरमध्ये. आता भेंडी पण कट करायची, तोपर्यंत इकडे वांग्याची भाजी तयार झाली आहे. तर मी डब्यामध्ये काढून घेते ती. एकदम पाच ते सात मिनटामध्येच ही वांगी शिजतात, जास्त बिलकुल जास्त वेळ लागत नाही याला शिजायला. आणि एकाच वेळी पटकन काम करायचं असेल तर पहा मी अशा भेंड्या क एकत्र करून घेतलेल्या आहेत. एक एक भेंडी कापण्यापेक्षा असं कापलं ना की पटकन काम होतं. एकाच वेळेला किती भेंड्या कापल्या जातात. तर पातेल्यामध्ये मी हिरवी मिरची, लसूण आणि जिरे टाकून कांदा टाकलेला आहे. आणि कांदा लवकर फ्राय व्हावा म्हणून मग लगेच मीठ टाकायचं, म्हणजे पटकन लाल होतो. नंतर त्याच्यामध्ये भेंडी टाकली आता मी. फक्त मीठ आत्ता नाही टाकायचं, नाहीतर मग को भाजी शिजत नाही आहे. शिजत आली की मग मीठ टाकायचं. तर अशा प्रकारे ही भेंडी पण आपली तयार झाली आणि कलर पण पहा किती छान आलेला आहे. वांग्याची भाजी आणि भेंडी होईपर्यंत इकडे कुकर पण झालेला आहे आणि ओल्या राजमाची भाजी आहे ही बघा. भात पण त्याच्याबरोबरच लावलेला होता, तर भात पण झालेला आहे. टाईम खूप वाचतो ना असं एका वेळेला अशी कामं केली की, नाहीतर सेपरेट मग करावं लागतात. हे पहा, राजमा पण शिजला आहे छानपैकी. तोपर्यंत इकडे मग सलाद कापून घेतला, कांद्याचा छिलका काढून कांदा घेतला कापून आणि बीटाचं पण साल काढून बीट पण स्लाईस करून घेतल्या, काकडी पण घेतली कट करून.
शॉर्टकट कधी कधी मारावे लागतात स्वयंपाक करताना, म्हणजे मग कमी वेळामध्ये जास्त स्वयंपाक होतो, पटपट होतो, जास्त उशीर लागत नाही. आणि ही कांद्याची मिरची बनवलेली आहे मी. याच्यात धने, साबूत धने आहेत, लसूण आणि लाल मिरची पावडर आहे. चवीनुसार मीठ टाकून नंतर मग मी मिक्सरमधून एकदा फिरवलं आणि त्याला जिरीची याची सॉरी मोहरीची फोडणी दिलेली आहे, दुसरं काही नाही केलेलं. ही मिरची आरामशीर चार पाच दिवस चालू शकते, खराब होत नाही आहे. तर अशा प्रकारे आजचा स्वयंपाक झाला आहे तयार. तर मी आता ताट वाढायला घेते मी डिशमध्ये. हा राजमाची भाजी काढून घेतली, जास्त पातळ नाही केली मी, सुके थोडी घट्ट केली नाही आहे, पातळच केलेली आहे. हा भात पण तयार झाला आपला. आता चटणी देते मी ही कांद्याची चटणी. अगदी चपातीला जरी लावून ही चटणी खाल्ली ना तरी छान लागते. ज्या लहान मुलं पण खाऊ शकतात, जास्त तिखट नसेल तर. भेंडी पहा किती कलर छान आलेला आहे भेंडीचा. आणि ही वांग्याची भाजी, जास्त मसाला नाही, काही नाही आहे, साधी सिंपल रेसिपी ही वांग्याची. नाहीतर आपण वांगी करतो ती थोडा मसाला खोबरं वगैरे टाकून करत असतो आपली गोल वांगी करताना. याच्याबरोबर चपाती पण झाली आहे तयार, तर चपाती पण ठेवली आहे मी. अशा प्रकारे जेवण बनवलेलं आहे मी आणि सलाद पण ठेवते आहे. सलाद तर लागतोच ना जेवणाला. अशा प्रकारे ही पूर्ण थाळी झालेली आहे. तुम्हाला माझा ब्लॉग आवड आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.